नमस्कार मित्रांनो, मी kavi Devdatta Chaudhari. आज एक नवीन विषयावर कविता सादर करणार आहे मी. तुमच्या आमच्या आवडीचा विषय व्हॉट्सअप. पण काय झालं आहे, बऱ्याच वेळा व्हॉट्सअपवर ना चांगली चर्चासुद्धा होते बरं का, आणि त्याच्यातून निष्पन्नही चांगला होतं. पण बरेच वेळा तारतम्य ना ते व्हॉट्सअपवर काय पोस्ट टाकावी, काय मेसेज करावा, काय रिप्लाय द्यावा, तर आपण थोडासा तारतम्य बाळगायला पाहिजे. जर व्हॉट्सअपचा आपण चांगला वापर केला तर चांगल्या गोष्टीसुद्धा घडत आहे. तो एक विषय तुमच्यासमोर मांडतो मी. ते दिवशी वायदणीनी पत्र समदं उडवलं. ते दिवशी वायदणीनी पत्र समदं उडवलं, पण पंचनामा करायला बुवा कोणीच नाही आलं. ते दिवशी वायदणीनी पत्र समदं उडवलं आणि पंचनामा करायला बुवा कोणीच नाही आलं. मग नुकसानीचा हा विषय व्हॉट्सअपवर फार रंगला. नुकसानीचा हा विषय व्हॉट्सअपवर फार रंगला आणि कमेंटवर कमेंट करण्यासाठी ग्रुप सारा दंगला. कमेंटवर कमेंट करण्यासाठी ग्रुप सारा दंगला. एक संग याम करू, एक संग त्याम करू, एक संग याम करू, एक संग त्याम करू, आता मीडियाला बोलवू बुवा, साहेब आता जाम करू. कोणी सांग साहेब झोपलाय का, पुढारी निजलाय का? कोणी सांग साहेब झोपलाय का, पुढारी निजलाय का? साहेबाबरोबर पुढारी पैसं खाया पिजलाय का? साहेबाबरोबर पुढारी पैसं खाया पिजलाय का? उशिरा ग्रुपवर आलं ते सांगत काय झाला, काय झाला. उशिरा ग्रुपवर आलं ते सांगत काय झाला, काय झाला. आमचे बुवा आंब्याचा यंदा फार नुकसान झाला. आमचे बुवा आंब्यांचा यंदा फार नुकसान झाला. पत्र्यांवरचा विषय आता आंब्यांवर येऊन ठेपला. पत्र्यांवरचा विषय आता आंब्यांवर येऊन ठेपला. तेवढ्यात कोणीतरी ॲक्सिडेंटचा मधीच एक फोटो टाकला. तेवढ्यात कोणी ॲक्सिडेंटचा मधीच एक फोटो टाकला. भावपूर्ण श्रद्धांजलीचं मेसेज मग सुरू झालं. भावपूर्ण श्रद्धांजलीचं मेसेज मग सुरू झालं. काही चाकणा खात होतं, काही मग जेवाय गेलं. काही चाकणा खात होतं, काही मग जेवाय गेलं. कोणीतरी मधीच अजून पुरस्काराची पोस्ट टाकली. कोणीतरी मधीच अजून पुरस्काराची पोस्ट टाकली. अभिनंदन करण्याची मग गोष्ट तठून सुरू झाली. अभिनंदन करण्याची मग गोष्ट तठून सुरू झाली. तेवढ्यात ग्रुपवर आगमन झाले 90 90 पेलेल्यांचे. तेवढ्यात ग्रुपवर आगमन झाले 90 90 पेलेल्यांचे. पुरस्कारवाल्याला श्रद्धांजली, अभिनंदन झाले मेलेल्यांचे. पुरस्कारवाल्याला श्रद्धांजली, अभिनंदन झाले मेलेल्यांचे. गरजेल तो बरसेल काय, तसे हे व्हॉट्सअपवाले. गरजेल तो बरसेल काय, तसे हे व्हॉट्सअपवाले. बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुपवरती रात्रीस हा खेळ चाले. बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुपवरती रात्रीस हा खेळ चाले. मित्रांनो, जरा तारतम्य बाळगा आणि व्यवस्थित मेसेज करा. धन्यवाद.